शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर शहरात पाणी टंचाई आहे. शहराच्या दोन्ही बाजूनं दोन नद्या दुथडी भरून वाहत असताना शहरवासियांना पाण्याचे टँकर विकत घेण्याची वेळ आली आहे. प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभाराचा फटका नागरिकांना बसत असल्यानं नगरपालिकेच्या कारभाराबाबत शहरवासियांमध्ये असंतोष पसरलाय. कडवी आणि शाळी नदीच्या तीरावर मलकापूर शहर वसलंय. वर्षाचे बारा महिने दोन्ही नद्या दुथडी भरून वाहतात. पावसाळ्यात मलकापूरमध्ये प्रचंड पाऊस पडतो, मात्र नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे गेल्या वर्षभरापासून फिल्टर हाऊस बंद आहे. फिल्टर हाऊस बांधण्यासाठी नगरपालिकेनं कोट्यावधी रुपयाचा खर्च करूनही प्रशासनानं फिल्टर हाऊस अजून सुरू केलेलं नाही. त्यातच चार दिवसांपासून नगरपालिकेच्या जॅकवेलवरील तिन्ही मोटारी बंद पडल्यानं शहरात पाणी टंचाई जाणवत आहे. त्यामुळं ऐन पावसाळ्यात नागरिकांना खाजगी टँकर विकत घेण्याची वेळ आली आहे. नगरपालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे काही दिवसांपूर्वी शहरवासियांनी नगरपालिकेवर घागर मोर्चा काढला होता. नियमित पाणीपट्टी भरूनही नगरपालिका प्रशासन नागरिकांना पिण्याचं पाणी पुरवू शकत नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. नगरपालिकेच्या मुख्याधिकारी विद्या कदम रजेवर गेल्यानं तो पदभार panhala नगरपालिकेचे मुख्याधिकारी चेतन माळी यांच्याकडे सोपवलाय. त्यामुळे नगरपालिकेवर कुणाचं नियंत्रण नाही. शहरातील नागरिकांची कामं होत नाहीत, त्यामुळे नागरिकांमध्ये संतप्त भावना आहेत. दरम्यान दोन दिवसात मलकापूर शहरात पाणीपुरवठा सुरळीत करणार असल्याचं नगरपालिकेचे कर अधिकारी ऋषिकेश पाटणकर यांनी सांगितलं.